राज्याच्या अर्थसंकल्पात महिला भगिनींसाठी अनेक निर्णय घेऊन त्यांना दिलासा दिल्याबद्दल विविध क्षेत्रातील महिला भगिनींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ओवाळून राखी बांधत त्यांचे आभार मानलेत. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी 1 जुलैपासून करत असल्याचं सांगत मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांना अनोखी ओवाळणी दिली आहे. विधानभवनाच्या प्रांगणात आज विविध क्षेत्रातील महिला भगिनी एकत्र जमल्या होत्या. विधिमंडळात काल सादर झालेल्या अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक निर्णय घेण्यात आले. या निर्णयामुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळाल्यानं त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना ओवाळून राखी बांधून त्यांचे आभार मानलेत. यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, अर्थसंकल्पात राज्यातील महिला भगिनींना दिलासा देणारे अनेक निर्णय आम्ही घेतले आहेत. मुख्यमंत्री माझी बहीण योजनेचा शासन निर्णय देखील तातडीनं काढण्यात आला असून त्याचा लाभ येत्या 1 जुलैपासून भगिनींना देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. या निर्णयाचा फायदा 2.5 कोटींहून जास्त महिलांना होणार आहे. महिलांना वर्षातून 3 सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील सुरू करण्यात आली आहे. तसेच 25 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट डोळ्यांसमोर ठेवण्यात आलं आहे. बचत गटातील महिलांचे खेळते भांडवल 15,000हून वाढवून 30,000 केलंय. मुलींना उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण मोफत देण्याचा, 10,000 महिलांना पिंक रिक्षांचं वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच महिलांना मोफत प्रवास 50% मोफत ST प्रवास यापूर्वीच दिलेला आहे. राज्यातील सर्व माता भगिनींच्या पाठीशी त्यांचा मुख्यमंत्री भाऊराया म्हणून नेहमी पाठीशी असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. राखी बांधल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सर्व भगिनींचे आभार मानलेत. यावेळी मंत्री दादाजी भुसे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार नरेंद्र भोंडेकर आणि विविध क्षेत्रातील महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.